गेल्या 4 वर्षात कोपरगाव मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली असून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी अहोरात्र झटत आहे. नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांना सोबत घेऊन काम करत आहे. मागचे 5 वर्ष तर जाऊ द्या, मागच्या 40 वर्षांमध्ये सत्ता ज्यांच्याकडे होती त्यांना सार्वजनिक काम तर करता आली नाहीच, परंतु व्यक्तिगत कामं जर कोणी सांगितली तर लोक त्यांच्या मागे काम सांगायचे आणि ते पुढे पुढे पळायचे, अशी परिस्थिती मागच्या काळात राहिलेली आहे. म्हणून त्यांनी आम्हाला शिकवण्याची गरज नाही, अशा शब्दात कोपरगावचे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे आमदार आशुतोष काळे यांनी विरोधी कोल्हे कुटुंबियांचे नाव न घेता चांगलेच सुनावले आहे. शुक्रवारी कोपरगाव तहसील कार्यालय येथे आपत्ती व्यवस्थापनाच्या सौमीकरण योजनेच्या अनुषंगाने सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत आमदार आशुतोष काळे यांनी बैठक घेतली आणि आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात करण्याच्या उपाययोजनांबाबत प्रस्ताव मागवले आहे. यावेळी सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना आमदार काळेंनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतलाय. 3 दिवसांपूर्वी युवा नेते विवेक कोल्हे यांनी विविध योजनांचा लाभ गरजूंपर्यंत पोहोचत नसल्याचे आरोप करत नागरिकांना सोबत घेऊन तहसीलदारांना जाब विचारला होता. यावेळी त्यांनी आमदार काळेंवर टीका केली होती. त्याला प्रत्युत्तर देताना आमदार काळेंनी सर्वच काढला असून मागच्या 40 वर्षात काय केलं असा प्रश्नच उपस्थित केला आहे. तसेच स्वतः केलेल्या कामांचा लेखाजोखा आमदार काळेंनी मांडला आहे.
सौमीकरण योजना जी आपत्ती व्यवस्थापनची आहे, त्याच्यामध्ये ज्या काही आपत्ती आपल्या परिसरामध्ये किंवा एकूण ज्या काही आपत्ती येतात त्याच्या बाबतीमध्ये काय काय उपाययोजना करणं शक्य आहे किंवा काय काय उपाययोजना आपल्याकडे कराव्या लागतात त्याच्याबद्दलचा प्रस्ताव हा लवकरात लवकर शासन दरबारी पाठवून त्याला मंजुरी मिळण्यासाठी सर्व विभागाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना त्या ठिकाणी प्रस्ताव लवकर करून ते प्रस्ताव कलेक्टर ऑफिस यांची मंजुरी घेऊन शासनाकडे पाठवण्यासाठी विनंती केली, सूचना केलेली आहे. तसेच संजय गांधी याच्या बाबतीमधली श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना याच्यामध्ये येणारे सर्व विधवा असतील, परित्यक्ता, घटस्फोटित, दिव्यांग, दुर्धर आजाराने ग्रस्त, तृतीयपंथी, श्रावणबाळ वृद्ध, हे सर्व प्रकरणे जे आहे आजच्या बैठकीला 803 प्रकरणं मंजूर केलेले. आणि या बाबतीमध्ये मी सुरुवातीपासूनच म्हणजे जसं आपण पाहतो सार्वजनिक कामं असतील, या मूलभूत गरजा आहे, रस्ते, पाणी, वीज, गटारी वगैरे या सर्व ज्या गोष्टी आहेत या बाबतीमध्ये माझा पाठपुरावा असतो किंवा त्याच्यामध्ये मी विशेष सर्व ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच जे आपल्याला समाजामध्ये निराधार लोक, ज्यांना आधाराची गरज आहे, जे लोक या सर्व क्रायटेरियामध्ये बसतात यांच्यामध्ये देखील यांना मदत कशी मिळेल, आधार कसा मिळेल यासाठी माझा सातत्याने प्रयत्न असतो. आपण जर पाहिलं 2014 ते 19 हा कालावधी घेतला, या 5 वर्षामध्ये 2211 प्रकरणं मंजूर झाली आणि 2020 ते 23 या 4 वर्षामध्ये 8535 प्रकरणं त्या ठिकाणी या सर्व योजनेमधले मंजूर झाले. म्हणजे जवळपास दुप्पट नाही, तिप्पट नाही तर चौपट त्या ठिकाणी प्रकरणं या सर्व योजनेचे मंजूर झाले. आता जे काही कामं पूर्ण मतदारसंघामध्ये चालू आहे किंवा जे काही चित्र पूर्ण मतदारसंघाचं बदललेलं दिसते, तर मग काही लोकांना दिशाभूल करण्याचा त्या ठिकाणी धंदा त्या ठिकाणी झालेला आहे. कुठलंच त्यांना काही याच्यावर टीका करता येत नाही. सर्व सार्वजनिक कामं असतील, व्यक्तिगत कामं असतील, यामध्ये चांगल्या प्रकारे सर्व अधिकाऱ्यांच्या मदतीने मी त्या ठिकाणी काम करतोय. ज्या ज्या नागरिकांच्या कुठल्याही अडचणी असतील यासाठी कुठे बैठक घ्यायची वेळ आली कधी पण त्यांना विचारा, कुठल्या अधिकाऱ्यांना विचारून घ्या. दिवस असू रात्र असू, जिथं अडचण जो कोणी सांगेल त्या ठिकाणून माझा त्यांना फोन असतो, त्या ठिकाणून लगेच त्यांचा अर्ज पाठवण्याचं काम माझं असतं. त्याच्यामुळं आत्तापर्यंत मागचं 5 वर्ष तर जाऊन द्या, परंतु या 40 वर्षामध्ये मागच्या सत्ता ज्यांच्याकडे होती त्यांना सार्वजनिक कामं तर करता आली नाही. व्यक्तिगत जर कामं कोणी सांगितली तर माणसं असं मागून कामं सांगायची आणि ते पुढे पुढे पळायची, अशी परिस्थिती सातत्याने मागच्या काळामध्ये राहिलेली. ते म्हणून त्यांनी काही कामं सांगण्याची किंवा आम्हाला शिकवण्याची गरज नाही. लोकांच्या ज्या गरजा आहे त्या लक्षात घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतो. ज्यांना स्विमिंग पूल त्या ठिकाणी बांधता आला नाही, बस स्टँडचं काम बघितलंय ते व्यवस्थित करता आलं नाही, हे लोकांच्या गरजा काय हे जर लक्षात येत नसेल तुम्ही कशाला उगीच लोकांची दिशाभूल करताय. त्यामुळे या सर्व गोष्टी लोक उघड्या डोळ्यांनी पाहताय. त्याच्यामध्ये आपण किती दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तर लोक आपल्या भूलथापांना बळी पडणार नाही. तेव्हा आपण आपलं जे काय असेल तुमच्यापुरती बघा, एवढा माझा त्यांना सल्ला आहे, एवढं बोलतो. आपल्याला अजून काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
दादा, वारंवार जे आहे विरोधकांकडून आरोप होत आहे की 3000 कोटींचा निधी आणला कुठं गेला, अशा प्रकारचे आरोप होत आहे, कसं बघताय आपण?
3000 कोटीचा निधी आणला तो लोकांना दिसतोय कुठं खर्च झालेला. आज आपण पाहतोय कोपरगाव शहरामध्ये एवढे रस्ते झाले, याच्या अगोदर लोक कधी म्हणत नव्हते का रस्त्याला स्पीड ब्रेकर घाला. लोक स्पीड ब्रेकर घालायची का बरं मागणी करतात? लोकांचा स्पीड वाढलाय, स्पीड कमी करण्यासाठी स्पीड ब्रेकरची गरज पडते.
तर आपण पाहतोय तलावाचं काम चालू आहे, दर 2 महिने झाले का त्याच्यामध्ये कोर्टामध्ये अर्ज आहे. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्यासारखे नाही, आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी लढतोय. दर 2 महिन्याला असं काय विषय का अर्ज करून हे पाण्याचं जी काही योजना आहे ती थांबवावी असं काम त्याच्या ठिकाणी चालू आहे. प्रश्न जर सुटले राजकारण संपून जातं ना, कुठल्या प्रश्नावर राजकारण करायचं? जेव्हा प्रश्न सुटले नाही पाहिजे असा सातत्याने त्यांचा प्रयत्न आहे आणि आम्ही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतोय. यासाठी एवढा निधी कसा मिळेल यासाठी प्रयत्न करतोय. 3000 कोटी 2900 कोटीपर्यंत पोहोचलेले, पण मला खात्री आहे आपण 3000चे पण पुढे जाणार. तेव्हा त्यांनी काही काळजी करायची गरज नाही. आपण सातत्याने काम करून लोकांचे प्रश्न सोडवणार आहे, ते त्यांच्या पुरती बघावं काय करायचं.
आता अनेक दिवसांपूर्वी जे मार्केट यार्डचा रोड असेल, जुना टाकळी रोड असेल, या रस्त्याची भूमिपूजन झालेली आहे, परंतु अद्याप देखील कामाला सुरुवात झालेली नाहीये. धुळीने तिथले नागरिक त्रस्त आहेत.
नाही, ते खरी गोष्ट आहे. PWD कडनं त्याचं टेंडर निघालेले, त्याची वर्क ऑर्डर जशी होईल तातडीने ते काम चालू कसं होईल यासाठी मी लक्ष ठेवणार.